पन्हाळा ते पावनखिंड असा Trek दोन दिवसाचा आम्हाला करायचा होता. त्यासाठी आम्ही संभाजीनगरहून रात्री निघालो आठ वाजता आणि सकाळी सहा वाजता कोल्हापूरला पोहोचलो. तिथून बसने पन्हाळगडाकडे या ठिकाणी आम्ही आता निघालेलो आहे. संततधार पाऊस त्या ठिकाणी सकाळपासून चालू होता. आजूबाजूला सर्व
सर्वत्र पावसाचं पाण्याने चिंब झालेलं वातावरण या ठिकाणी होतं.
ॲप मी चालू केलं आणि आम्ही वीर शिवा काशीद यांच्या समाधीकडे निघालो. पाऊस चालू होता, पावसामध्ये भिजत निघालो, समाधीचं दर्शन घेतलं, त्या ठिकाणी थोडंसं फोटोशूट झालं आणि आता पुढच्या दिशेने आमची वाटचाल या ठिकाणी सुरू होणार होती. वीर शिवा काशीद. आत्ता माझा पावनखिंड नावाचा चित्रपट मी पुन्हा दुसऱ्यांदा बघितलाय आणि त्या ठिकाणी यांचं योगदान काय ते बघितलंय. शिवाजी महाराजांसारखे दिसणारे त्यांनी सिद्धी जौहरला चकवा देण्यासाठी त्या ठिकाणी स्वतःच बलिदान दिलेलं आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आता आमची या ठिकाणी कूच सुरू झाली आहे पहिल्या दिवसाची. आम्ही पन्हाळगडाकडून
ओ भाई, मला जायचं पाण्यात.
पन्हाळ्यावर या मधल्या मार्गी इथे पोहोचलो. बाजीप्रभू देशपांडे वीर यांची या ठिकाणी यांचा पुतळा, त्याला वंदन केलं पुतळ्याला, त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आमचा पुढचा Trek सुरू झाला. पुढे जाताना मग आम्हाला भात शेती दिसायला लागली आणि तो कोकणातला जो माहोल असतो ना तो माहोल या ठिकाणी दिसतोय. पाणी सर्व ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे, त्या ठिकाणी जातोय प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने पट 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 पावलं टाकत पुढे चाललेला आहे. काहींच्या हातामध्ये काट्या आहेत, प्रत्येकाच्या अंगावर रेनकोट आहे, चिंब भिजलेलो आहोत, शूज भरतायत, पुन्हा धुतले जात आहेत. आणि ही भात शेती यातून चालण्याची मजा, ते चालत असताना मग ते पोर्ट्रेट मोड मध्ये रील्स बनवणे आणि बरंच काही या ठिकाणी घडत होतं. खूप साऱ्या गप्पा होत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे मावळे यांनी जे पन्हाळ्याहून पावनखिंडीकडे जाताना या अशा रस्त्यातून कूच केलं होतं रात्रीच्या वेळी, त्या ठिकाणी मग ती जळवांची भीती, काही जणांना जळवांनी पकडलं सुद्धा. आम्ही ते रक्त निघालेलं बघितलं, त्यांच्या पाहायचं ना ते बघून आम्हाला कसं तरी होत होतं. मग जे रात्रीच्या वेळचा प्रवास केला होता तेव्हा पौर्णिमेच्या रात्री शिवराय
जय जय शिवाजी.
काही आमच्यामध्ये ऊर्जा. आणि हा आता पुढे मसाईचा पठार लागलाय. इथे मसाई देवीचं मंदिर आहे. इतका वारा या ठिकाणी होता, वारा पाठीमागे लोटत होता, पाऊस तितका जोरात, आणि मला वाटतं पहिल्यांदा इतका जोराचा वारा, तितका जोराचा पाऊस या ठिकाणी मी बघितला. तळे साचलेले होते, म्हणजे ते पठारावरच तळे साचलेले, इतका पाऊस पडत होता, वारा होता, चिंब भिजलेले होतो, आवाज एकमेकाचा एकमेकांना ऐकायला जात नव्हता. पण जे स्वर्गीय सुख या ठिकाणी भेटत होतं ना, ते शब्दात नाही व्यक्त करता येत. आता इथे लेण्या सुद्धा बाजूला आहेत, काही जण लेण्यांकडे गेले, माझं मीच झालं ते. आम्ही असे कुडकुडलो होतो ना या ठिकाणी, अंग हालत नव्हतं आमचं. आणि मग इथून तो खालचा नजारा, इथे एक वेगळंच चित्र बघायला भेटलं. ते रिव्हर्स वॉटरफॉल म्हणतात ना, तसा नजारा या ठिकाणी होता. ते पाणी खाली जात होतं, पण वाऱ्याने ते पाणी वरती तुषारासारखं वर येतंय. ते बघण्यातला आनंद आणि ते अनुभवण्यातला आनंद आहे ना, हा वेगळाच होता. तो शब्दातीत आहे. पलीकडे दरी आहे, ते थोडंसं रिस्की होतं. आम्ही दुरून ते बघितलं आणि पुढचा प्रवास सुरू झाला. मसाई पठार उतरतोय, चिखलामध्ये रस्ता आहे की रस्त्यात चिखल आहे कळत नव्हतं. म्हणजे थोडा जरी पाय इकडे तिकडे झाला ना तर बस पडणार आम्ही. आणि त्यामध्ये पुन्हा ते फोटोशूट, व्हिडिओ शूट, त्याची लगबग. आणि यामध्ये आमच्यासोबत आणखी वेगवेगळे ग्रुप होते. जवळपास एक हजारपेक्षा जास्त लोक या ठिकाणी होते. कोणी गिरीभ्रमण म्हणून, कोणी कसं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या विचारधारांची लोक सुद्धा आम्हाला भेटली. वेगवेगळ्या विचारधारांच्या लोकांशी गप्पा झाल्या. पाणी पाच पाच मिनिटाला पुढे एखादा ओहळ यायचा, नाला यायचा, जोराचा त्या ठिकाणी त्याचा लोंढा असायचा, सांभाळून चालावं लागायचं. आणि मग पुढे आम्ही त्या कापरेवाडीजवळ पोहोचलो. पहिला दिवस आहे हा. तिथे वडापाव वगैरे खाल्ले मस्तपैकी गरमागरम सगळ्यांनी. आणि मग ती मजाच वेगळी. मध्ये मुरमुरेही खाल्ली होती आम्ही. नंतर मग पोहोचलो आणि आम्ही कापरेवाडीला मुक्काम होता पहिल्या दिवसाचा. त्या ठिकाणी चहा, दुसरा मजला होता, चहा बनवला, सगळ्यांना चहा भेटलाय. आणि हा आनंद, हा चहा काय सांगावं, या चहाची टेस्ट
भस्माचा टिळा तुझ्या कपाळी भस्माचा टिळा. अरे तुझ्या कपाळी भस्माचा टिळा तुझ्या कपाळी भस्माचा टिळा. अरे शंकरा शरण आलो तुला ग दर्शन.
वाजत होती, सगळेजण भिजलेले होते, पण त्यामध्ये जो वेगळा उत्साह होता, ती अहिराणी भाषेची लकब ऐकताना सुद्धा एक वेगळी मजा येत होती.
तर दिवस पुढे असं झालं, आदिलशाहीने मोठी मोहीम उघडली.
सुमित भाऊंनी जे या ठिकाणी महाराजांबद्दल, या बेड्याबद्दल जे काही माहिती दिली, त्यातून त्यांचा अभ्यास दिसून येत होता.
शिवाजी महाराज पन्हाळ्याला होते त्यावेळी असं झालं की बाबा शिवाजी महाराजांचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण की शिवाजी महाराज ऐकत नव्हते.
आणि अशा अभ्यासू व्यक्ती आपल्या ग्रुपमध्ये आहे याचा एक वेगळा आनंद सुद्धा वाटत होता.
सलग सलग लढाई जिंकत चाललेले, सलग लढाई. त्यांना कुठेतरी पायबंद घालण्यासाठी आदिलशहाने सिद्धी जोहर नामक सरदाराला पाठवलं शिवाजी महाराजांच्या पाठावर, पाठीमागे, की बाबा शिवाजी महाराजांचा बिमोड करून.
शिवाजी महाराज, हा शिवाजी महाराजांना पन्हाळ्यावर शिवाजी महाराज असताना सिद्धी जोहर म्हणजे आता ते सैन्य ना खूप मोठ्या प्रमाणात होता, त्याचा आकडा मला माहित नाही, पण प्रचंड मोठा फौजफाटा घेऊन सिद्धी जोहर पन्हाळ्याला आला आणि त्याने पन्हाळ्याला वेढा टाकला. बराच दिवस पन्हाळा झुंजत होता, पण महाराज होते ना पन्हाळ्यावर. तर त्या दरम्यान ना एक गोष्ट झाली अशी की शिवाजी महाराजांनी सरसेना सेना सेनापती आपले नेतोजी पालकर नेतोजी पालकरांना सांगितलं की तुम्ही ते लढाईवर होते दुसऱ्या, तर त्यांना संदेश पाठवला की तुम्ही इकडून या, मी गडावरून हे करतो आणि तुम्ही सिद्धी जोहरचा वेढा फोडा, म्हणजे मला त्या वेढ्यातून निसटता येईल, असं नेतोजी पालकरांना त्यांनी सांगितलेलं. पण नेतोजी पालकर वेळेत पोहोचले नाही. म्हणजे हे ही जी शिवा काशीदांचं बलिदान झालं, बाजीप्रभू देशपांडेंचं.
आता पहिल्या दिवशीचा मुक्काम आमचा संपला होता. कापरेवाडीला सकाळी साडेपाच वाजता निघायचा आमचा प्लॅन होता. उठले सगळे, ब्रश केला, सकाळी सकाळी नाश्ता केला, उपमा होता मस्तपैकी गरम, डबल डबल त्या ठिकाणी उपम्यावर ताव मारला, चहा झाला आणि आम्ही कापरेवाडीहून पुढे निघालो होता पावनखिंडीच्या दिशेने. आणि हा दुसरा दिवस जास्त भयावह, चित्त थरारक होता. यामध्ये खूप मोठं जंगल होतं, जंगलामध्ये झाडं आडवी पडलेली असायची. ते जे andharban आहे ना, त्या andharban सारखे कित्येक andharban या रस्त्यामध्ये आम्हाला लागली. खूप घनदाट असं जंगल आणि त्यामध्ये पावसाचा जोर आज जरा जास्त होता. मग तो टोपी, तो गॉगल, असं बरंच काही आम्ही त्या ठिकाणी करत होतो. आमच्या सोबत आता थोडेसे ग्रुप पडलेले होते, चार पाच चार पाच जण सोबत चालत होते. या ठिकाणी पावसाने चिंब असे भिजलेले हे रान. आमच्यातले बरेच जण पडत होते, आपटत होते, उठत होते, चिखलामध्ये भरत होते, पण त्याला सर्वजण एन्जॉय करत होते. काही ठिकाणी तर असा अंधार यायचा ना, तिथे पुढचं दिसणं सुद्धा अवघड व्हायचं. त्यात पाऊस चालू, आमच्या चष्मेवाल्यांची तर फजितीच ना काय. इथलचा फक्त झऱ्यांचा आवाज जरी ऐकला तरी तुम्हाला लक्षात येईल की माहोल काय असणार आहे. पण त्या झाडांवर शेवाळ, सगळे झाडं झाडं हिरवीगार, कोरं सुद्धा हिरवीगार. आमच्या मराठवाड्यात असं नाही दिसत बघा, पण इथे हे सगळं होतं. सगळेजण आणि हे नितळचार पाणी कॅमेऱ्यामध्ये टिपल्याशिवाय कसं जमेल हो पाणी. आणि मी तर या झऱ्यांचं पाणी पीत पीत पुढे चाललो होतो, कारण यापेक्षा चांगलं मिनरलयुक्त पाणी कुठे भेटणार. इथे बांबूचं वन होतं बाजूला. आमची ही सुरुवात झालेली होती आणि आता थोडासा चढाचा रस्ता आम्हाला या ठिकाणी लागलेला होता. चढ आणि उतार काही कळतच नव्हतं, कधी उतार कधी चढ. आणि या ठिकाणी दोरीचा सहारा घेऊन आम्हाला या ठिकाणी हा ओव्हळ या ठिकाणी पार करावा लागला.
खूप सांभाळून पाऊल टाकावं लागत होतं. एक पाऊल जरी चुकलं तरी तुम्ही वाहून जाऊ शकाल, एवढं भयानक त्या ठिकाणी सगळं होतं. एका ठिकाणी आम्ही थांबलो. दुसऱ्या दिवशी तिथे आम्ही मस्तपैकी मुरमुरे वगैरे खाल्ले. थोडासा पाऊस उघडला. पहिल्यांदा या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं पावसाने उसंत घेतली होती आणि तेवढ्या वेळेमध्ये आम्ही चान्स मारला. फोटो सेशन करून घेतलं, मस्तपैकी व्हिडिओज काढून घेतले, ग्रुप फोटो काढले आणि आता आम्ही पुढे पोहोचलो पांढरपाणी येऊन. आता त्या कासारी नदीच्या उगमाजवळ, त्या घोडखिंडीजवळ जी पावन झाली, वीर बाजी प्रभू देशपांडे बांदल आणि इतर बांदलांच्या मावळ्यांनी ती पावन केली, ती ही पावनखिंड. या ठिकाणचा नजारा जबरदस्त होता आणि पाऊस चालू असल्यामुळे इथे जे धबधब्यासारखं रूप होतं आणि इथे खाली पिंड सुद्धा आहे असं त्या ठिकाणी आम्हाला कळालं. ती पिंड इथे दिसत नव्हती, पण इथे आणि इथे गेल्यावर ना खूप सांभाळून या पायऱ्या उतरल्या पाहिजे, शिस्तीमध्ये उतरलं पाहिजे आणि शिस्त मोडायला नको. इथे एक जण तो पलीकडे जो दिसतोय ना, तो त्याने तो पलीकडे गेला होता, तो येताने फार वाहून जाणार, पण तो वाचला. असे बेशिस्त लोक खरं म्हणजे या ठिकाणी यांच्यावर लगाम घातला पाहिजे असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. आता इथून पुढे इथे ती लढाई झाली आणि इथून पुढे मग छत्रपती शिवाजी महाराज आणि काही निवडक मावळे पुढे विशालगडाकडे गेले. त्यांनी तिथे तोफ डागली, तेव्हा इथे तानाजी हे आपले बाजीप्रभू देशपांडे यांनी जीव सोडलेला आहे. आपले फक्त सहाशे मावळे या ठिकाणी होते. सहाशे मध्ये शंभर पुढे गेले होते, पाचशे मावळे. त्या ठिकाणी जो सिद्धी जोहर होता विजापूरचा सरदार, त्याच्या जवळपास दहा हजार लोकांशी त्या ठिकाणी लढलेले आहेत. पावनखिंड नावाचा चित्रपट तुम्ही बघा, तुम्हाला ते सगळं कळेल. इथे वरती एक चांगलं हे बांधलेलं आहे आणि पावनखिंडीजवळ एक नवीन स्मारका टाईप हे बांधलेलं आहे. खूप चांगलं आहे वातावरण, खूप चांगलं होतं. आणि आता आम्ही आम्हाला लगेच बस लागली, कोल्हापूरच्या दिशेने निघालो. संध्याकाळी आम्ही आता कोल्हापूरला पोहोचणार होतो. कोल्हापूरला बस स्टँडवर जेवण केलं आणि मग मी मुंबईच्या दिशेने, प्रत्येक जण आपापल्या दिशेने रवाना झाला.